आज अंगारकी संकष्टी सगळीकडे भक्तिमय वातावरणात पार पडताना दिसून येत आहे. हर एक गणेश मंदिरात भाविकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. गडहिंग्लज तालुक्यातील इचनाळ गावातील प्राचीन गणेश मंदिरात देखील सकाळपासून हजारो भाविकांची दर्शनाला गर्दी होती. लांबलचक रांगा असून देखील शिस्तबद्ध पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. तर सर्वात महत्त्वाचे, येणाऱ्या सर्व भाविकांसाठी जय गणेश ग्रुप गडहिंग्लजच्या वतीने साबुदाणा खिचडी आणि केळीचे वाटप करण्यात आले होते. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
गणेश गणेश गणपती बाप्पा गणेश गणेश.
नमस्कार, सध्या आपण आहोत इंचनाळ येथील प्राचीन गणेश मंदिर येथे. आज अंगारकी संकष्टी निमित्ताने हजारो भाविक येथे दर्शन घेण्यास येत आहेत. त्याच अनुषंगाने ह्या ट्रस्टीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमके सकाळपासून किती भाविकांनी दर्शन घेतलेले आहे. सर, काय सांगाल आज अंगार पुढे?
10 ते 15 हजार लोकांनी याचा दर्शनाचा लाभ घेतलेला आहे.
हां हां हां
त्याच्याबरोबर आपण खिचडी, केळी वाटप करतोय श्री जय गणेश मंडळ गडहिंग्लज यांच्याकडून.
हां हां हां
प्रमुख संजय पाटील आहेत.
हां हां हां
आणि जवळजवळ नाही म्हणजे 30-35 हजार लोक संध्याकाळी 10 वाजेपर्यंत त्याचा दर्शनाचा लाभ घेतील.
सर, ह्याच महिन्यात गणेश जयंती देखील आहे. गणेश जयंतीचे कसे नियोजन केलेलं आहे?
गणेश जयंतीचे नियोजन की गणेश जयंती आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तर 40-50 हजार लोकांचं टार्गेट असतं आमच्याकडं. पूर्ण लोकांनी जे धान्य वगैरे वस्तू स्वरूपात दिलेले आहे त्याच्यावर आम्ही तो महाप्रसाद आयोजन केलेला असतो.
हां हां हां
आणि मोठ्या प्रमाणात भाविक येतात तिथे.
हां हां हां
त्यामुळे मंदिराचा ट्रस्ट बऱ्यापैकी वाढत दिवसेंदिवस चालतो आहे.
हां हां तसेच आपल्यासोबत जय गणेशचे प्रमुख संजय पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, मागील अनेक वर्ष तुम्ही संकष्टी अंगारकीच्या निमित्ताने खिचडी वाटप करत आहेत. एकंदरीत किती संकष्टी असे तुम्ही हे केलेले आहेत?
जवळजवळ 40-45 संकष्ट झाले असतील.
हां हां हां
आता गडहिंग्लज म्हणा, आपलं बाकीच्या परगावच्या लोकांनी आम्हाला जे तिने जे देतात साहित्य वस्तू, केळी, खिचडी, शाबू, तेल हे आणून आम्ही तयार करून 2 दिवस नियोजन असते आमचं ते खिचडी.
हां हां
किमान नाही मग 400 ते 500 किलो शाबू गोळा होतो दर अंगारकी संकष्टी.
हां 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 हे सर्व करण्यामागे कोणाकोणाचं सहकार्य लागतं आहे?
सगळ्यांचं पूर्ण गडहिंग्लजकरांचं असतं, इचनाळ ग्रामस्थवाल्यांचं सहकार्य असतं.
हां हां
गडहिंग्लज.
दर मागाच्या दोन त्यांची त्यांनी आणून आम्हाला सहकार्य करतात.
हां हां
भरपूर लोकांचं सहकार्य आहे. जे गणेश भक्त जे आहेत ते सगळे देते. सकाळी 5:30ला चालू होते, ते खिचडी 500 किलो शाबू सपूसपर्यंत चालूच असतं.
हां हां
आता या टायमाला आम्ही
आपण एक 1,500-2 हजार लोक, 2000 लोकांचा महाप्रसाद गणेश मंडळ गडहिंग्लज यांच्याकडून
जय गडहिंग्लज.
हां हां सायंकाळी सायंकाळी उपवास सोडताना
चालू केलेला आहे.
उपवास सोडण्यासाठी 9:30 नंतर, 9, 9:15 नंतर 1-2 हजार लोकांचं जेवणाचं नियोजन अजून केलेलं आहे.
चंद्रोदयनंतर.
ते 2000 होऊन दे, 3000 होऊन दे, येऊन ते सगळे घेऊन जाते.
ते 9 नंतर.
9 नंतर.
नंतर चंद्रोदयसाठी लोक येतात. उत्तूर, आजरा, गडहिंग्लज किंवा नेसरी ह्या भागातून त्यांना जातेवेळी 11-12 वाजून तिथनं प्रसाद घेऊनच जावं या उद्देशानं आम्ही तो योजना राबवलेली आहे.
धन्यवाद.